खोलवर रुजली असल्याचं दिसतंय. या प्रकरणी अटकेत असणाऱ्या जलील पठाणला 2 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर दुसरा आरोपी संजय जाधवला देखील पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात इरन्ना कोनगलवार नावाच्या एका व्यक्तीचंही नाव समोर आलंय. दिल्लीतील आरोपी आणि लातूरमधील शिक्षकांमध्ये मध्यस्थ म्हणून इरन्ना काम करत असल्याचंही समोर आलंय. विद्यार्थ्यांचे गुण वाढवून घेण्यासाठी 50,000चा ॲडव्हान्स आणि पूर्ण कामासाठी 5 लाख अशी डील व्हायची. लातूरमध्ये दाखल गुन्ह्यामध्ये चौकशी करत असताना आणखी दोघांची नावं समोर आली आहेत. हे दोघंही आरोपी दोन शिक्षकांचे सब एजंट म्हणून काम करत होते असंही पुढे आलंय. त्यामुळे आता एकूण 6 जणांचा संबंध या प्रकरणाशी जोडला गेलाय. घोटाळ्याच्या लातूर पॅटर्नची मोडस ऑपरेंडी पाहूया. आरोपी जलील पठाण हा विद्यार्थी हेरून गुण वाढवण्याचं आमिष दाखवायचा. 50,000चा ॲडव्हान्स, काम पूर्ण झाल्यावर 5 लाख अशी डील व्हायची. इच्छुक विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट पठाण संजय जाधवकडे पाठवायचा. संजय जाधव विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट आणि ॲडव्हान्स इरन्ना कोनगलवारकडे द्यायचा. इरन्ना हा डेटा आणि पैसे दिल्लीत सूत्रधार गंगाधरकडे पाठवायचा. इरन्ना गुणवाढ होईपर्यंत गंगाधरकडे पाठपुरावा करायचा. परीक्षेत गुण वाढवणे, प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्याची कामं गंगाधर करायचा.